नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला बुंदीचे लाडू कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो बुंदी घेतलेली आहे. बुंदी मोजून घेऊयात. पातेल्यामध्ये बुंदी घालूया. बुंदी सपाट करून घ्यायची आहे, कारण त्याप्रमाणे आपल्याला साखर घेता येईल. बुंदीचे लाडू म्हटले की आपल्याला डाळ दळून बुंदी पाडण्यापासून सुरुवात करायला लागायची, पण आता विकत बुंदी मिळायला लागलेली असल्यामुळे बुंदी पाडण्याचा त्रास मात्र कमी झालेला आहे. अर्धा किलो बुंदीचे सपाट दोन टोप भरलेले आहे. आता त्याच पातेल्याने आपण साखर मोजून घ्यायचे. आता त्याच पातेल्यामध्ये आपण साखर घालूयात. दोन पातेल्याला पाऊण टोप साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाण सांगायचं म्हटलं तर अर्धा किलो बुंदीला अर्धा किलो साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला लाडू थोडे कमी गोड हवे असतील तर साखर तुम्ही कमी करू शकता किंवा गोड लाडू हवे असतील तर सपाट टोप साखर घेऊ शकता. बुंदी पाकात घातल्यानंतर व्यवस्थित हलवता यावं म्हणून जरा टोप मोठा घ्यायचा आहे. साखर पातेल्यामध्ये घालूया. साखरसुद्धा आपण सपाट करून घेऊया. इथे गॅस लगेचच चालू करायचं नाहीये. साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं असल्यामुळे पाणी हळूहळू ओतायचं आहे. पाणी किती घातलेलं आहे याचा अंदाज यावा म्हणून पातेले जरा हलवून घेऊयात. आणखीन अर्धी वाटी पाणी घालूयात. आता आपण गॅस चालू करूयात. सुरुवातीला साखर विरघळण्यासाठी गॅस मोठा ठेवायचा आहे आणि साखर लगेचच विरघळावी म्हणून उलाटण्याने हलवत राहूया. आठ ते नऊ मिनिटांनंतर पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे आणि साखरसुद्धा आपली हळूहळू विरघळायला सुरुवात झालेली आहे. इथे गॅसची आच मोठीच ठेवलेली आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर साखर पूर्ण विरघळलेली आहे. इथे आता गॅसची आच कमी करायची आहे. आता आपल्याला इथे लक्ष ठेवायला लागणार आहे.
बुंदीच्या लाडूसाठी एक तारी पाक लागतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उलाटण्याचा शेवटचा थेंब थंड झाल्यावर तारेसारखा पडला की पाक तयार झाला आहे असं समजायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर पाक थंड झाला की शेवटचा थेंब तारेसारखा पडत आहे. आपला एक तारी पाक तयार झालाय. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही बोटाच्या मदतीने सुद्धा पाक तयार झाला आहे का नाही ते पाहूयात. हे बघा, पाक थंड झाला की अशी एक तार सुटते. आता याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालूया. तूप पटकन वितळावं म्हणून उलाटण्याने हलवून घेऊयात. सहा वेलची सोलून कुटून घेतलेली आहे. वेलची पावडर घालून ती सुद्धा मिक्स करून घेऊया. पातेल्याच्या कडेला साखर तयार व्हायला लागलेली आहे. आपला पाक खरंच तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये लगेचच बुंदी घालूया. बुंदी पाकामध्ये खालून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बुंदी पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. जायफळ किसून घालूया. वेलची घातल्यानंतर जायफळ किसून घातलं तरी चालेल. मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर एकसारखे करून घेऊयात. पाकामध्ये बुंदी मुरावी म्हणून याच्यावर झाकण ठेवायचं आहे. इथे गॅसची आच कमीच ठेवायची आहे. पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. हलवून घेऊयात, म्हणजे खालची बुंदी वर येईल आणि वरची बुंदी खाली जाईल. हलवून झाल्यानंतर पुन्हा याच्यावर झाकण ठेवूयात. पातेल्यावर झाकण ठेवायच्या अगोदर ताट पुसून ठेवायचं आहे, कारण वाफेचं पाणी आपल्याला याच्यामध्ये पडून द्यायचं नाहीये.
पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण असंच ठेवून गॅस बंद करायचा आहे. तीन ते चार मिनिटे झाले की झाकण काढूया. आता याच्यामध्ये काजू बदामाचे काप घालूया. तुम्ही मनुकेसुद्धा घालू शकता. काजू बदामाचे काप मिक्स करून घेऊया. काजू बदामाचे काप मिक्स करून झाल्यानंतर परत आपण याच्यावर झाकण ठेवूयात. सात ते आठ मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. हे बघा, वाफेचे पाणी मिश्रणामध्ये पडून दिलेलं नाहीये. आता आपण हे मिश्रण खालून वरपर्यंत परत हलवून घेऊया. मिश्रण ओलसर असल्यामुळे लाडू अजून बांधायला आलेले नाहीयेत. मिश्रण एकसारखे करून परत याच्यावर आपण झाकण ठेवूया. असं आपण थोड्या थोड्या वेळाने मिश्रण कोरडे होईपर्यंत करणार आहोत. दहा ते बारा मिनिटे झाल्यावर मिश्रण थोडं सुकलेलं दिसत आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊयात. लाडू बांधण्यासाठी मिश्रण सगळं हलवायचं नाहीये. एका बाजूने मिश्रण घेऊन लाडू बांधायचे आहेत. लाडूचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मध्यम आकार होईल असे बांधू शकता. हे बघा, मिश्रणाचे लाडू व्यवस्थित बांधता येत आहेत, म्हणजे आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. एवढ्या मिश्रणाचे मध्यम आकाराचे पस्तीस लाडू झालेले आहेत. लाडू बांधून झाल्यावर थंड झाले की घट्ट झाकण असलेल्या डब्यामध्ये भरून ठेवा. बुंदीचे असे लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.